Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
मराठा माणूस, मराठा बांधव, मराठा भगिनी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर ज्यांच्या नेतृत्वाखाली उतरल्यात, असा आमचा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील. हे महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचे एक आधारस्तंभ, दीपस्तंभ म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो, तर महाराष्ट्राचं हे असं एक मूर्तिमंत उदाहरण, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक असं नेतृत्व मराठ्यांचं केलं. यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी कुणबी नोंदी मिळाव्यात आणि त्याच्यासाठी समस्त महाराष्ट्रातील सकल मराठा बांधव एकचपणे एकत्रित यावं आणि हा मुद्दा चांगल्या पद्धतीने आपण पुढे घेऊन गेलात आणि त्याचं श्रेय आज खऱ्या अर्थाने माझ्या तालुक्यातील असंख्य लोकांना मिळणार आहे.
कर्जत तालुक्यात पहिला कुणबी दाखला मंजूर, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश. मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण मिळावे या मागणीसाठी सुरू झालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची झळ महाराष्ट्रभर पोहोचली आहे. राज्यातील विविध भागात आता ओबीसी अर्थात कुणबी दाखले मिळण्यास सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पोटल गावातील रहिवासी आणि पेशाने पत्रकार असलेले विलास हरिश्चंद्र श्रीखंडे हे कर्जत तालुक्यातील पहिले नागरिक ठरले आहेत, ज्यांना मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर अधिकृतपणे कुणबी दाखला मंजूर झाला आहे. कर्जत उपविभागीय अधिकारी प्रकाश संकपाळ यांच्या हस्ते विलास श्रीखंडे यांनी असंख्य मराठा समाज बांधवांच्या उपस्थितीत हा दाखला स्वीकारला आहे. त्याप्रसंगी कर्जत तालुक्यातील सकल मराठा समाजातील मराठा समन्वयक शंकर थोरवे, उदय पाटील, राजेश लाड, सुरेश बोराडे, उमेश म्हसे, शरद बडेकर, रत्नाकर बडेकर, मनोज लाड, कैलास म्हामले, नितीन बडेकर, सुभाष पालकर, मनोज बोडके, महेश श्रीखंडे, हरेश तुपे यांसह कर्जत तालुक्यातील विविध भागातील मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोटल गावातील विलास श्रीखंडे व सहकाऱ्यांनी आपल्या भागातील जिल्हा परिषद शाळेच्या जुन्या नोंदींचा सखोल अभ्यास करून त्या शासकीय पातळीवर सादर करून सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यामुळे शासनाकडून अधिकृतपणे कुणबी दाखला मंजूर करण्यात आला. त्यामुळे हे यश कर्जत तालुक्यातील मराठा समाजासाठी ऐतिहासिक मानले जात असून पुढील काळात अनेकांना मार्गदर्शन ठरणार आहे. कारण त्यांना कुणबी नोंदीनुसार ओबीसी प्रवर्गातील दाखला मिळाल्यानंतर मराठा समाज बांधवांनी एकमेकांना पेढे वाटून हा आनंदोत्सव साजरा केला. त्याप्रसंगी मराठा समन्वयक उदय पाटील यांनी सांगितले की, कर्जत तालुक्यात जुन्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात संशोधन सुरू केले आहे. विलास श्रीखंडे यांनी केलेले प्रयत्न प्रेरणादायी आहेत. तालुक्यातील इतर नागरिकांनीही आपल्या परिसरातील जिल्हा परिषद शाळा, महसूल प्रशासन या ठिकाणी उपलब्ध जुन्या नोंदींचा शोध घ्यावा आणि शासनाकडे पाठपुरावा करून आपापले कुणबी दाखले मिळावेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सुरू झालेल्या प्रक्रियेने आता कर्जत तालुक्यात नवा टप्पा गाठला आहे. पोटलमधील स्थानिक नागरिकांसह संपूर्ण कर्जत तालुक्यातील मराठा समाज बांधवांमध्ये या घटनेमुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी काळात तालुक्यातील आणखी कुणबी दाखले तयार होण्याचा मार्ग खुला होणार आहे, असे स्पष्ट होत आहे.
सर्वप्रथम आज सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचे एक आधारस्तंभ, दीपस्तंभ म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो, तर महाराष्ट्राचं हे असं एक मूर्तिमंत उदाहरण, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक असं नेतृत्व मराठ्यांचं केलं आणि मराठा माणूस, मराठा बांधव, मराठा भगिनी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर ज्यांच्या नेतृत्वाखाली उतरल्यात, असा आमचा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी कुणबी नोंदी मिळाव्यात आणि त्याच्यासाठी समस्त महाराष्ट्रातील सकल मराठा बांधव एकचपणे एकत्रित यावं आणि हा मुद्दा चांगल्या पद्धतीने आपण पुढे घेऊन गेलात आणि त्याचं श्रेय आज खऱ्या अर्थाने माझ्या तालुक्यातील असंख्य लोकांना मिळणार आहे. आणि त्याचं एक पहिलं उदाहरण सांगायला एक आनंद वाटेल की ही जी कुणबी नोंद मिळाली आहे, हे सर्व श्रेय आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील, महाराष्ट्रातले तमाम मराठी बांधव आणि माझ्या कर्जत तालुक्यातील सकल मराठा समाजातील समन्वयक आणि सर्व समाज बांधव यांचं श्रेय ह्या आजच्या नोंदी संदर्भात जात आहे. मी सर्वांना विनंती करतो की ज्या पद्धतीने पोर्टलमध्ये सुद्धा 2024मध्ये रायगड जिल्हा परिषद शाळा या शाळेच्या माध्यमातून तिथले शिक्षक असतील आणि आमचे ग्रामस्थ असतील यांनी ज्या पद्धतीने काम केलं, खरोखर असं एक सकारात्मक काम केलं आणि ह्या पोटल गावातल्या जवळजवळ 16 ते 17 नोंदी कुणबी नोंदी असल्याचे दाखले आम्हाला प्रत्यक्षात मिळाले. त्यामुळं आज जेव्हा मुंबईमध्ये पुन्हा दुसऱ्यांदा मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक उभारतं नेतृत्व घेऊन पुन्हा ह्या कुणबी नोंदी संदर्भात प्रस्थान केलं, समस्त महाराष्ट्रातील मराठा बांधव मोठ्या संख्येने, गरीब असो श्रीमंत असो, कोणीही बसण्याची खाण्याची तमा न बाळगता आपल्या मराठी बांधवातील बांधवांच्या मुलाबाळांना शिक्षणाच्या आणि नोकरीच्या आरक्षणासंदर्भात ज्या संदर्भातलं त्यांनी एक योगदान दिलं आणि त्याचंच हे फळ म्हणून हा कुणबी दाखला आज आम्हाला मिळालेला आहे.